आत्ता बीडमध्ये ओबीसी एल्गार मेळावा झाला आणि त्याच्यामध्ये धनंजय आपले श्री अ, मंत्री छगन भुजबळ बोलताना असं म्हणाले की गोपीनाथ मुंडेचा वारस म्हणून धनंजय मुंडेंपुढे काम केलं पाहिजे.
हे पहा, मला एक सांगा की छगन भुजबळ गोपीनाथरावचा वारसा कसा ठरवू शकतात? म्हणजे बायोलॉजिकल म्हणजे वंश परंपरेने सुद्धा गोपीनाथरावनं, मला आठवतं की त्यांची शेवटची सभा भगवानगडावर झाली होती.
हम्म.
ते मंत्री झाल्यावर दर्शनाला आले होते आणि त्यांनी सांगितलं की मला तिथून दिल्ली दिसते आणि पंकजा दिसते.
हम्म. हम्म, हम्म.
आणि गोपीनाथरावच्या घरात निष्फोट झाल्यानंतर हे साधारण दोन हजार आठ नऊलाच पंकजा वारस आहे हे पं गोपीनाथरावांनी सर्वस्व जाहीर केलं होतं.
हम्म.
गोपीनाथरावांना मानणारा त्यांचा समाज, त्यांचा ओबीसी वर्ग, या सगळ्यांनी सुद्धा पंकजाला त्यांचा वारस मान्य केलं. तर मग भुजबळाला अशा पद्धतीने वक्तव्य करण्याचं काय कारण आहे?
हम्म.
भुजबळाला एवढंच वारस डिक्लेअर करण्याची हौस आहे तर त्यांनी वारस डिक्लेअर करावा. समीर समीर का पंकज, हां, काही गरज नव्हती त्यांना ते वक्तव्य करायची.
त्यांचा. हम्म, हम्म.
बरं, पंकजाने नेहमी त्यांच्याकडे आदरानेच पाहिलेलं आहे.
हम्म.
मला वाटतं धनंजय मुंडे कधी भुजबळांना जेलमध्ये भेटायला नाही गेले, पंकजा गेली होती. काही वर्षापूर्वी सिन्नरजवळ शिंगोटे नावाचं एक गाव आहे, तिथं स्वर्गीय मुंडे यांचा पूर्णाकृती पुतळा उभा केला. त्या कार्यक्रमाला स्वतः माननीय नितीन गडकरी होते, माननीय विखे पाटील होते, माननीय बाळासाहेब थोरात होते, मला वाटतं भुजबळ साहेबसुद्धा होते.
हम्म.
आणि भुजबळ साहेबांनी तिथं जाहीर हे वक्तव्य केलं आहे की मी आयुष्यात दोनदा रडलो, एकदा माझे भाऊ गेल्यावर आणि दुसरे गोपीनाथराव गेल्यावर. आणि गोपीनाथराव जर हयात असले असते तर मला इतके वर्ष जेलमध्ये काढावी लागली नसते, म्हणजे ते जे आत्ता जेलमध्ये होते.
हां, हां, हां. दोन वर्ष.
आणि त्यांनी पंकजाची स्तुती केली आहे. त्यावेळेस तर खुद्द विखे पाटील म्हणले, आम्ही नगर जिल्ह्यातसुद्धा गोपीनाथरावचा पुतळा उभा करणार आहेत, गोपीनाथ गड उभा करणार आहेत. स्वतः गडकरीने केलेलं अत्यंत सुंदर भाषण आहे त्यांचं त्या कार्यक्रमात.
हम्म.
स्वतः गडकरीने सांगितले की ते ज्यावेळेस राष्ट्रीय अध्यक्ष झाले त्यावेळेस ते दोनच व्यक्तीच्या पाया पडले, म्हणजे एक तर माननीय अडवाणीजी आणि दुसरे स्वर्गीय गोपीनाथराव.
हम्म.
त्या सगळ्या सभेत बोलताना तुम्ही बीडमध्ये येऊन वारस नाही म्हणताय, हे काय?
हम्म.
काही गरज नव्हती भुजबळांना असं बोलण्याची, पण ते बोलून गेले. आता कशामुळे बोलले, त्यांना त्यांना राग आला असेल. पंकज पंकजा आला नाही सभेला.
कशाचा? हां.
मग आता काय असं, मला काय त्यांच्या त्या ओबीसीच्या ह्याच्याविषयी मला काय हे नाही, पण जे मागं स्टेजवर जे काही डिजिटल बॅ बॅकड्रॉप होतं त्याच्यात पंकजाचा फोटो नव्हता असं मला लोक सांगतायत.
हां. हां, हां.
असं आहे शेवटी. हे पहा, म्हणजे कोंबडा झाकल्याने काय सूर्य उगायचं थांबत नसतो ना.
हम्म. हां.
पंकजाच गोपीनाथरावची वारस आहे का नाही हे तेच लोक ठरवतील जे गोपीनाथरावावर मनापासून प्रेम करतात.